शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय मिळाला नाही, शेतकऱ्यांना दुष्काळी मदत अद्यापही मिळाला नाही, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे वेळेत मिळत नाही. पीकविमा काढून आठ महिने झाले तरी शेतकऱ्यांना तारखेवर तारखा सांगता, मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी यायचे? कर्जमाफी दोन हजार सोळापासून वंचित आहे. शेतकरी कधीपर्यंत हाल अपेष्टा सोसत राहील? निसर्गाच्या अवकाळीमुळे शेतकरी भरडला जातो, त्यानंतर सरकारच्या धोरणामुळे शेतकरी हा भरडला जातो. याचं सुद्धा उत्तम उदाहरण ह्या सरकारला पाडण्याचं काम ह्या शेतकऱ्यांना चार जूनला केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर भाव मिळाला नाही, त्यांचा माल रस्त्यावर फेकण्याची वेळ आली तर चांगल्या चांगल्या मंत्र्याला हा शेतकरी हा दारून पाडू शकतो. याचं उत्तम उदाहरण आपल्याला चार तारखेला बघायला मिळालं. म्हणून कोणताही नेता, कॅबिनेट मंत्री असू द्या किंवा साधा खासदार असू द्या, त्यांनी खुर्चीवर बसल्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे. नाहीतर आज रडण्याची वेळ आलेली आहे काही नेत्यांवर. कसं तर ते कांदा उत्पादक शेतकरी झाला, कापूस उत्पादक शेतकरी झाला, सोयाबीन उत्पादक शेतकरी झाला, धान उत्पादक शेतकरी झाला, हरभरा तूर उत्पादक शेतकरी झाला, यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. आभाळावर गेलेले भाव हे ग जमिनीवर आणून ठेपलेले आहे. बारा ते तेरा हजार रुपये क्विंटलचा कापूस हा सात हजाराच्या घरावर आणून ठेवला या सरकारनं, आणि अकरा हजार रुपये क्विंटलनं गेलेली सोयाबीन चार हजार रुपयानं विक्रीच होत आहे. त्यामुळे कोणतंही सरकार असलं तरी शेतकऱ्याच्या हिताचे जर निर्णय घेतले नाही तर महाराष्ट्रात आता भाजप सरकारला समजून आलं की शेतकऱ्याच्या शेतमालाला जर भाव मिळाला नाही तर दारुण पराभव हा आमचा कोणताही सामान्य शेतकरी करू शकतो. म्हणून आता जे कोणी निवडून आलेले आहे त्या समस्त नेत्यांनी खुर्चीवर बसल्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांचा शेतमाल हा रस्त्यावर फेकायची वेळ आलेली नाही पाहिजे. कारण कापूस पिकवण्यासाठी एकशे ऐंशी का दिवसाचा कालावधी लागतो. शेतकऱ्यांना माहीत असते की किती काळ क सोसावं लागतं. आजपासून तर मार्च महिन्यापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतात कापूस असतो, इतका कालावधी शेतकऱ्यांना लागतो. घाम गाळून कष्ट करून पिकवतो आणि तुम्ही केंद्र सरकारवाले त्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देत नाही. त्याचाच परिणाम आता आपल्याला बघायला मिळाला आहे. समस्त शेतकऱ्यांना, चांगल्या चांगल्या नेत्याला, चांगल्या चांगल्या कॅबिनेट मंत्र्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष ह्या राजकारणामध्ये खेळी करणाऱ्या व्यक्तींना शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव न दिल्यामुळे, शेतकऱ्यांना पीकविमा वेळेत न दिल्यामुळे, शेतकऱ्यांची कर्जमाफी रखडल्यामुळे, शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान न मिळाल्यामुळे, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे न मिळाल्यामुळे त्यांचा दारुण पराभव हा त्यांना स्वीकारावा लागला. कशामुळे? तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय न घेतलेल्यामुळे. तुम्हाला काय मागतो शेतकरी आम्ही? फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला फक्त योग्य भाव द्या, आमच्या घामाचं दाम फक्त द्या, बाकी तुम्हाला काय करायचं ते करा.
तर महाराष्ट्रातील सर्व शासन सरकारला माहीत झालं की शेतकऱ्याच्या निर्णय हिताचे निर्णय नाही गेले तर आपल्याला माती मोल हा शेतकरी करू शकतो. हा शेतकरी एकवटला तर कितीही मोठं सरकार असलं, कितीही मोठा नेता असला, कितीही मोठा मंत्री असला, कितीही मोठा खासदार असला, किती वर्षाचा कालावधी त्याला इथं लोटला तरीही त्याला जमिनीवर पाडण्याची ताकद हे बळीराजात आहे, आमच्या शेतकऱ्यात आहे, हे कष्टकरी माणसात आहे, सामान्य माणसात आहे. त्यामुळे आता जे कोणी खासदार म्हणून निवडून आलेले आहे त्यांनी हवेत न उडता शेतकऱ्यांच्या शेतमालाला जसा तेरा हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल भाव होता, सोयाबीनला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव होता, तुरीला दहा पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव होता, त्याप्रमाणे कांद्याला देखील रास्त भाव, फळबागधारक शेतकऱ्याला देखील रास्त भाव मिळायला हवा. तरच हे तुमचं सरकार आता स्थापित झाल्यानंतर कोणाचंही असेल तर ते फक्त पाच वर्ष टिकणार. जर शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव पीकविमा वेळेत मिळाला नाही, दुष्काळ मदत वेळेत मिळाली नाही, अतिवृष्टीची मदत वेळेत मिळाली नाही, तर तुम्हाला देखील जमिनीवर पाडण्याचं काम आमचा शेतकरी मायबाप करेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटल्यास नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती व शेतीचे जळजळीत विषय आपण या यूट्यूब चॅनल माध्यमातून देत असतो. धन्यवाद.